नमस्कार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची दरवर्षीप्रमाणे श्री क्षेत्र चोंडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर, अहिल्यादेवींची ही 300वी जयंती आहे. पर्जन्यमानाने सुद्धा स्वागत केलंय. मी सर्वांना आव्हान करेल की आपण यावर्षी विशेष करून असलेल्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं सर्व भाविक भक्तांनी श्री क्षेत्र चोंडी येथे यावं. या क्षेत्राला भेट देत असताना पवित्र स्थळाचं नतमस्तक होऊन निश्चित स्वरूपामध्ये आपणा सर्वांना ऊर्जा आणि प्रेरणा मिळाल्याशिवाय राहणार नाही. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्म उत्सवाच्या निमित्तानं आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपण सर्वांनी या जयंती उत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि आम्हाला स्वागत करण्याची संधी द्यावी, असं मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती महाराष्ट्र राज्य याचा स्वागत अध्यक्ष म्हणून आणि चोंडीचा नागरिक म्हणून आपल्याला नम्रपणे विनंती करतो. आपण जरूर यावं एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.